नमस्कार, लातूर प्रभातमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मी रघुनाथ बनसोडे. आज मराठवाडा मुक्तीसंग्राम दिनानिमित्त लातूरचे जिल्हाधिकारी वर्षा ठाकूर-घुगे मॅडम यांच्या हस्ते राष्ट्रध्वज वंदन करण्यात आले. हुतात्मा स्मारक व स्मृतिस्तंभास मानवंदना व पुष्पचक्र अर्पण करण्यात आले. यावेळी पोलीस अधीक्षक सोमय मुंडे, पोलीस आयुक्त बाबासाहेब मनोरे, जिल्हा परिषदचे मुख्य कार्यकारी अधिकारी अमोल सागर, तहसीलदार श्री तांदळे यासह सर्व प्रमुख अधिकारी व स्वतंत्र सैनिक, पत्रकार, सामाजिक कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी जिल्हाधिकारी यांनी सर्वांना शुभेच्छा दिल्या. बोला मॅडम.
अ, नमस्कार. आज लातूरमध्ये मराठवाडा मुक्तीसंग्राम अत्यंत उत्साहाने साजरा होत आहे. अ, या निमित्ताने मी सर्व स्वातंत्र्य सैनिक, हुतात्मा पत्करलेल्या स- जी कुटुंब आहेत त्या सर्व कुटुंबांना, लातूरकरांना मनपूर्वक शुभेच्छा देते. या मंगलप्रसंगी आणि या निमित्ताने लातूरमध्ये अनेक योजनांची प्रभावी अंमलबजावणी प्रशासनामार्फत अ, चालू आहे, हे नम्रपणे मी या ठिकाणी नमूद करते. आणि त्याचप्रमाणे काही सामाजिक उपक्रमासाठी आज इथून आम्ही आवाहन केलं आहे, जसं एक पेड माँ के नाम अ, हा उपक्रम लातूरमध्ये अम, सगळ्यांनी, म- नागरिकांनी, महिलांनी, अ, म्हणजे लहान मुलांपासून ते आबालवृद्धापर्यंत सगळ्यांनी या उपक्रमात सहभागी व्हावे आणि माझं लातूर हरित लातूर करण्यासाठी अ, सकारात्मक प्रतिसाद द्यावा, हेही आवाहन मी याद्वारे करते. पुनश्च एकदा सगळ्यांना शुभेच्छा. धन्यवाद.